सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 60. श्लोक पाहूयात. यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः, हरन्ति प्रसभं मनः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. यततः म्हणजे प्रयत्न करीत असताना, ही म्हणजे निश्चितपणे, अपि म्हणजे तरीसुद्धा, कौंतेय म्हणजे हे कौंतेय, पुरुषस्य म्हणजे पुरुषाचे, विपश्चितः म्हणजे तारतम्य किंवा विवेकपूर्ण, इंद्रियाणी म्हणजे इंद्रिये, प्रमाथिनी म्हणजे उच्छृंखल, हरंती म्हणजे हरवून टाकतात, प्रसभम म्हणजे जबरदस्तीने किंवा बळजबरीने, मनः म्हणजे मनाला. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, इंद्रिये इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की हे अर्जुना, इंद्रियांना ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बळजबरीने ओढून नेतात. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. आपले मन हे अतिशय चंचल आहे, त्यामुळे आपण इंद्रियांना जितके आवरून धरू तितक्या प्रकर्षाने मन विषयांकडे ओढून नेते. म्हणून बरेचदा प्रामाणिक प्रयत्न करूनही मनुष्य अनासक्त राहण्यात विफल होतो. कधी इंद्रिय बलवान होतात तर कधी मन बलवान होते, कधी इंद्रिय मनाला फसवतात तर कधी मन इंद्रियांना फसवते. भगवंतांनी या श्लोकात इंद्रियांना प्रमाथिनी म्हटले आहे, म्हणजेच उच्छृंखल आहेत. कितीही प्रयत्न केला तरीही ते मनाचा ताबा घेतात. जे नेहमी ध्यानधारणा करतात त्यांना याचा अनुभव बरेचदा येतो. प्रयत्न करूनही मन श्रेयापेक्षा प्रेयाकडे धावते.
अनेक विद्वान ऋषी, तत्वज्ञानी आणि अध्यात्मवादी आहेत जे इंद्रियांवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करीत असतात, परंतु त्यांच्या दृढ प्रयत्नानेही त्यांच्यातील सर्वात श्रेष्ठ असा व्यक्तीही क्षुब्ध मनामुळे भौतिक इंद्रियोपभोगाला कधीकधी बळी पडतो. याचे उदाहरण म्हणजे महर्षी विश्वामित्र. ब्रह्मर्षी बनण्याकरता त्यांनी 12 वर्षे तप केले. इंद्रदेवांना आता आपला प्रतिस्पर्धी तयार होईल अशी भीती वाटली व त्यांनी मेनकेस त्यांच्याकडे पाठवले. तिच्या रूपास भुलल्यामुळे त्यांची तपस्या भंग झाली. त्यानंतर त्यांनी पुन्हा 12 वर्षे तपस्या केली. यावेळी इंद्रदेवांनी रंभेस त्यांच्याकडे पाठविले. रूपाचा परिणाम त्यांच्यावर होणार नाही म्हणून रंभेने त्यांचा तपस्याभंग होण्यासाठी दुसरी युक्ती वापरली. त्यांच्या आश्रमात जाऊन तिने महर्षींची सेवा करण्यास आरंभ केला. त्यांच्या आश्रमाची झाडलोट करणे, फुलाझाडांना पाणी घालणे, दिवसभर थकल्यावर त्यांचे पाय चेपून देणे अशी सेवा तिने वर्षानुवर्षे केली. आता ऋषींनाही त्याची सवय लागली होती. एके दिवशी तिने काहीच सेवा केली नाही, तेव्हा विश्वामित्र क्रोधित झाले व क्रोध येताच त्यांची तपस्या भंग झाली. नंतर पुन्हा तपश्चर्या करून त्यांनी ब्रह्मर्षी पद प्राप्त केले. हा भाग वेगळा, परंतु त्यांच्यासारखे महान ऋषी व परिपूर्ण योगीही इंद्रियांच्या विषयांपासून सुटू शकले नाहीत. जागतिक इतिहासातही याच प्रकारच्या इतर अनेक घटना आढळून येतात. म्हणून पूर्णपणे श्रीकृष्णांप्रती स्थिर झाल्याशिवाय मन आणि इंद्रियांना नियंत्रित करणे अत्यंत कठीण आहे. मनाला श्रीकृष्णांच्या ठाई पूर्णपणे रममाण केल्याशिवाय अशा भौतिक कार्यांमधून निवृत्त होणे मनुष्याला अशक्यप्राय आहे. यावर उपाय संयम हाच आहे आणि याचसाठीच यम व नियम या योगाभ्यासाच्या पहिल्या पायऱ्या सांगितल्या आहेत. ध्यान करण्याने मन काबूत येत नाही, तर इंद्रिये काबूत येऊ शकतात. ताठ बसणे, डोळे बंद करणे, श्वासोच्छवासावर नियंत्रण करणे या क्रियांमुळे इंद्रियांचे नियमन करता येते. कारण मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी संयम गरजेचा आहे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, जरी विवेकी पुरुष प्रयत्न करत असेल तरीही बलवान इंद्रिये त्याचे मन बळजबरीने विषयांकडे ओढू शकतात. संयम म्हणजे एकदाच केला, आजच केलं अशी पुरेशी गोष्ट नाही. हे निरंतर सजगतेचे कार्य आहे. इंद्रियांची ताकद इतकी आहे की ती ज्ञानावरही मात करू शकते. म्हणून बुद्धी, आणि संयम व सततचा अभ्यास यामुळेच स्थितप्रज्ञता प्राप्त होते. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी या श्लोकातून काय संदेश मिळतो, तर फक्त ज्ञान मिळवून चालत नाही, तर ते अंगीकारून त्याप्रमाणे वागणे महत्त्वाचे आहे. इंद्रिय संयमनासाठी दैनंदिन साधना, विवेक आणि दृढ संकल्प गरजेचे आहेत. मन सतत इंद्रियांच्या प्रभावाखाली आहे, त्यामुळे शांत, सजग आणि संयमी जीवनशैलीच आत्मोन्नतीकडे नेते. म्हणून जीवन जगत असताना आपण संयमाने जीवन जगणे गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 60वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.